नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचे अतिशय चांगल्या अशा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच पशुपालकांचा एक प्रश्न मला सतत असतो की माझी गाय विलेली आहे, 2 महिने झाले पण पाहिजे तेवढे ती पीकवर आलेली नाही, म्हणजे अपेक्षेप्रमाणे ती दूध देत नाही, मग तिचे दूध वाढवण्यासाठी काय करावे? मग मी त्यांना त्या गाईची कंडिशन बघून त्यांना काय करायचे ते सांगत असतो, पण ही समस्या इतर पशुपालकांनाही येऊ शकते, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणतेही औषध सांगणार नाही, फक्त घरगुती काही गोष्टी सांगणार आहे आणि तो उपाय सांगणार आहे, पण तो असा एकदम असरदार व गुणकारी असणार आहे. तर त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब तर कराच आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे जे व्हिडिओ मी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आज आपण जो दूध वाढीसाठी उपाय बघणार आहोत त्याचा बऱ्याच पशुपालकांना फायदा झालेला आहे. मित्रांनो, हा उपाय करण्याआधी आपल्या विलेले किंवा डिलिव्हरी होऊन 2 महिने झालेल्या गाईचे डिवर्मिंग करणे आवश्यक आहे आणि त्यानंतर त्या गाईला लिव्हर टॉनिक हे 5 ते 7 दिवस नक्कीच द्या. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक उपाय सांगण्याआधी डिवर्मिंग करण्यास सांगता, पण मित्रांनो, या गोष्टी क्लिअर केल्याशिवाय आपण करत असलेला उपाय हा कधीच असरदार होत नसतो. त्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सुरुवातीला डिवर्मिंग करण्यास सांगत असतो आणि तुम्हीसुद्धा आपल्या गाईचे प्रत्येक 3 महिन्यातून एक वेळेस डिवर्मिंग नक्कीच करत जावा. प्रत्येक महिन्याला, प्रत्येक 3 महिन्यातून एकदा अल्टर करून कुठलेही औषध तुम्ही वापरा. तुमची गाय आजारी असो किंवा नसो, पण गाईचे प्रत्येक 3 महिन्यातनं एक वेळेस जंत निर्मूलन हे झालेच पाहिजे, तरच आपल्या गायी ह्या निरोगी राहतील आणि त्यांचे प्रोडक्शन हे चांगल्या प्रकारे वाढेल. मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, तुमची गाय जर विलेली आहे 2 महिन्यापूर्वी आणि तिचे दूध हे वाढत नसेल तर काही घरगुती घटक आपण त्यांना खाण्यास दिले तर त्यांचे दूध नक्कीच वाढत असते. तर त्यामध्ये पहिला जो घटक आहे मित्रांनो, शतावरी पावडर, ही तुम्हाला सहज उपलब्ध होईल. ती फक्त काय करायची की 50 ग्रॅम घ्यायची आणि ती आपल्या दूध कमी देत असलेल्या ताज्या वेलेल्या म्हणजे पीकवर न येणाऱ्या गाईला कमीत कमी 20 ते 30 दिवस द्यायचे आहे. मित्रांनो, या शतावरी पावडरमध्ये व्हिटॅमिन B12 हे सर्व घटक याचे असतातच, त्याचबरोबर यामध्ये व्हिटॅमिन C हा घटकसुद्धा असतो.
तो आपल्या गाईची इम्युनिटी वाढवण्याचे काम करत असतो. याच्याबरोबर या शतावरीमध्ये कॅल्शियम असते, फॉस्फरस असते, आयर्नचे घटक असतात, हे सर्व घटक यामध्ये असतात. मित्रांनो, ही शतावरी पावडर आपल्या दूध कमी देत असलेल्या गाईला का द्यायची तुम्हाला सांगतो, थोडक्यातच सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर ही शतावरी जी पावडर आहे ती आपल्या जनावराचे नैसर्गिक हार्मोन्स तयार करते, म्हणजेच प्रोलॅक्टिन हार्मोन्स असते. म्हणजे थोडक्यात तुम्हाला समजेल अशा भाषा सांगायचे म्हटलं तर दूध तयार करण्यासाठी जे हार्मोन्स असते त्याच्यासाठी हे सपोर्टिव्ह म्हणून काम करत ही शतावरी पावडर काम करत असते. म्हणून आपण शतावरी पावडर ही घेतलेली आहे मित्रांनो. म्हणून आपण आपल्या पीकवरनं येणाऱ्या गाईला शतावरी पावडर द्यायची आहे. आता या शतावरी सोबत आपण बडीशोप घेणार आहोत. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो की बडीशोप हे दूध तर वाढवतेच, पण गाईच्या गर्भाशय जे असते हे चांगल्या प्रकारे माजावर येण्यासाठी ते बडीशोप काम करत असते. तर मित्रांनो, जनावराच्या शरीराचे टेम्परेचर मेंटेन ठेवण्याचे काम ही बडीशोप करत असते. त्यामुळे आपण आपल्या कमी दूध देणाऱ्या गाईला दररोज 100 ग्रॅम बडीशोप ही सलग 15 ते 20 दिवस द्यायची आहे. अशा प्रकारे शतावरी पावडर व बडीशोप याचा बडीशोपची सुद्धा आपल्याला पावडर करायची आहे आणि दररोज आपल्या गाईला खुराकातून किंवा डायरेक्ट गाईच्या तोंडात घाला किंवा ती गाईच्या पोटात, फक्त पोटात गेली पाहिजे. मग बघा तुमच्या गाईचे दूध हे नक्कीच वाढलेलं तुम्हाला दिसेल मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, या फॉर्म्युलासोबत तुम्ही जो पण खुराक किंवा गोळी पेंड देता ती देणे चालूच ठेवा. चांगल्या प्रकारचे वैरण द्या आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या गाईला एखाद्या चांगल्या ब्रँडेड कंपनीचे मिनरल चालूच ठेवा. मित्रांनो, तुमच्या गाईची कॅपॅसिटी असेल आणि तिचे दूध वाढत नसेल तर या गोष्टी सलग तुम्ही 20 ते 25 तुम्ही तुमच्या गाईला द्या. तुमच्या गाईचे दूध हे नक्कीच तुम्हाला वाढलेलं दिसेल. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.